Nashik शहरासह सातपूर विभागातील रस्त्यांची अत्यंत वाईट परिस्थिती झाली असून त्यामुळे नागरिकांना व वाहन चालकांना तसेच शाळकरी विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. दिनांक सात रोजी सकाळी दहा वाजता माजी महापौर दशरथ पाटील यांनी सातपूर विभागातील Bardhan Phata, Ambad link road, Trimbak road, cable park, Gangapur road, canal road आदी परिसरातील रस्त्यांची दुरवस्था झालेली असून रस्ते खड्ड्याचा पंचनामा केला आहे. घाटोळनगर, तिडकेनगर परिसरात तर अक्षरशः पायी चालणे देखील मुश्किल झाले आहे. याविषयी परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया लोकशास्त्र न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या आहे. अजून देखील वेळ गेली नसून संबंधित प्रशासनाने शहरात पडलेल्या खड्ड्यांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. लवकरात लवकर खड्डे दुरुस्त करून झाले नाही तर माझे जन आंदोलन प्रशासनाला जड जाईल असे थेट इशारा दशरथ पाटील यांनी दिला आहे. मागील वर्षी देखील या सर्व रस्त्यांचा पाहणी करून पंचनामा केला होता. या प्रकरणी मनपा प्रशासन विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, परंतु तरी देखील मनपा प्रशासनाने दखल घेतलेली दिसून येत नाही असे पाटील यावेळी बोलले आहे. अजूनही संधी आहे, दुरुस्त करा अन्यथा आंदोलन करू. यावर्षी रस्त्याची दयनीय परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाळ्यापूर्वी केलेले रस्ते खराब झालेले आहे. कोट्यवधी रुपयाचा खर्च वाया गेला आहे. मनपा प्रशासनास रस्ते दुरुस्तीबाबत पत्र दिले होते, यावर कुठलीही कारवाई न झाल्याने खड्ड्याचा पंचनामा सुरू केला असून पहिल्याच दिवशी सातपूर परिसरातून पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटरचा पाहणी दौरा केला आहे. रस्ते दुरुस्त न झाल्यास आंदोलन करू, कोर्टात पुरावे देऊ असे यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना माजी महापौर दशरथ पाटील यांनी सांगितले आहे.
याचिका आहे. खड्डे हेच आंदोलन आहे. प्रत्येक नागरिक महापालिकेच्या प्रशासनाला शिव्या देतो, हेच आंदोलन आहे. प्रत्येक जण गाडी आपटले का त्यांना मस्त शाप देतोय, सुखात जगा म्हणतो का आणखीन काय म्हणतो नाशिककर, हाच त्यांना आंदोलनाचा इशारा आहे. आंदोलन किती करायचे? ज्यांना लाज नाही, लज्जा नाही, शरम नाही, सगळ्या पक्षाच्या लोकांनी एवढ्या तीन आठवड्यामध्ये निवेदनं दिलेली आहे. अनेक नागरिक रस्त्यावरती उभं राहून खड्ड्यामधील प्रतिक्रिया देते. तुम्हाला जे नागरिक भेटले त्यांनी जे बोलकी प्रतिक्रिया दिली, याच्यापेक्षा काय पाहिजे? ज्यांना लाजच नसेल तर त्यांना कपडे घालून काय फायदा आहे? त्यांना nashik महापालिकेच्या प्रशासनाला, कुणी नाशिकच्या लोकांनी. आणि हाच इशारा आहे. आंदोलन करील ना दशरथ पाटील तर कमिशनरला चोवीस तासामध्ये nashik सोडावं लागेल, तुम्हाला माहिती देऊन ठेवतो मी. चोवीस तास तर दशरथ पाटील नुसते इशारे देत नाही. चोवीस तासात आठ झाले ना, नववा लगेच येईल. मला वाटतं काहीतरी चार वर्षात आठ झाले, सहा महिन्यामध्ये घरी, चार महिन्यात घरी. त्यामुळे गेडाम सारखा चांगला माणूस होता, तो वाईट माणूस नव्हता. तुकाराम मुंढे चांगला माणूस होता, पण जिथे कमवायला मिळत नव्हतं ते त्या लोकांनी ह्या दोन लोकांना घालवलं. त्यामुळे अशा लोकांची आवश्यकता आहे, गरज आहे. असा माणूस आला तर नाशिककर स्वागत करतील, पण जे नाशिककरांना वेठीस धरतील ते लोकांना इथे नाशिकमध्ये स्वागत केलं जात नाही, याची नोंद घ्यावी. धन्यवाद. करा आणि नीट काम करून द्या, अन्यथा महाराष्ट्र शासनाला मी जसं म्हणालोय यांना बरखास्त केल्याशिवाय आणि नाशिककरांना दिलासा मिळणार नाही. खड्डे द्या आणि सुखामध्ये जगा, हे आमचा संदेश नाशिककरांच्या वतीने पहिल्या पंचनाम्यामध्ये त्यांना आहे. काही प्रश्न असेल तर विचारा.
गेल्या चार पिढ्यापासून हे तिडके मळ्याचा परिसर आहे, हा डेव्हलप झालेला आहे आणि या रस्त्याची अवस्था इथं आम्हाला देखवत नाही, जायला यायला रस्ते नाही आणि सर्व नागरिक इथं व्यस्त झालेले आहे, परेशान झालेले आहे. अरे दुसरी गोष्ट अशी का इथं जवळजवळ चार ते पाच हजार पब्लिक इथं राहायला आलेली आहे आणि नगरपालिका याच्याकडं आज रोजी दुर्लक्ष करीत आहे. रस्त्याला चालता येत नाही अशी अवस्था झाली आहे. तिडके मळा आणि घाटोळ नगर या परिसरातील एरिया एकदम खराब झालेला आहे. रिक्षा चालवता येत नाही, गाड्या चालवता येत नाही. त्याच्यासाठी आम्ही आज पायी पायी चालता येत नाही, त्याच्यासाठी आज आमचे बंधू दशरथ आप्पा पाटील यांना आणून आम्ही इथं पाहणी केलेली आहे. सर्व नोंद घ्यावा, लवकर रस्ते करून द्यावा.
आज ही रस्त्याची दुरावस्था तर तुम्ही बघितली. शाळेतले मुलं शाळेच्या गाड्या तिकडंच थांबतात लांब लांब, भरपूर लोकांना त्रास आहे. पण आज आप्पा आल्यामुळं नक्कीच याला कुठंतरी मार्ग निघल आणि हे रस्ते लवकरात लवकर चांगले होतील. नक्कीच आप्पा प्रयत्न करतील. आप्पा या घाटोळ नगर जर तुम्ही आलात व बालाजी पार्कच्या
ते मधला रस्ता हा
घाटोळणी तिडके नगर.
लवकरात लवकर हे खड्डे बुजवतील हीच आम्ही एक इच्छा बाळगतो.
मळापर्यंत.
खड्डे मा मोर रस्ता एक पाणी मा
कुठल्या हद्दीत आहे रस्ता?
सातपुरा मा
सातपूर महापालिकेच्या हद्दीत आहे.
गावाच्या मग भरले.
त्यांना महापालिका म्हणा.
जो रस्ता आहे हा दक्षिणेच्या बाजूने चुंचाळे आणि सातपूरची शिव रस्ता आहे. त्या रस्त्यापासून त्र्यंबक रोड पर्यंत हा जो आहे हा वहिवाटी रस्ता आहे. आता हा वहिवाटी रस्ता जो आहे हा महापालिकेने त्यांच्या कार्यक्षेत्रात घेतलेला आहे. हा रस्ता नऊ मीटर रुंदीचा आहे, परंतु याची मागणी बारा मीटरची झालेली आहे. जर हा बारा मीटरचा रस्ता झाला तर पुढे भविष्यामध्ये या रस्त्याला जी रहदारी होणार आहे त्याची ट्रॅफिक जास्त जरी झाली तरी नागरिकांना अडचण येणार नाही. या रस्त्याची कमीत कमी दुरवस्था जवळजवळ मागच्या पाच ते सात वर्षापासून डांबरीकरणाची मागणी झालेली आहे, परंतु महापालिकेच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई करत नाही.
दुरवस्था काय? खड्डे आहे का? तर डांबर एकदा पडेल आहे का?
या रस्त्याला एकदाही डांबर पडलेलं नाही.
हे उभा आहे, हे काय डांबर टाकलेलं?
परंतु महानगरपालिकेत मासिक मिटिंग होतात, निविदा निघतो निविदा निघतो आणि निविदा निघतो त्याच्यानंतर का तो निविदा फक्त कागदावर असतो, त्या मिटिंगा पण कागदावरच असतात. परंतु ह्या पिंपळगाव बावला महानगरपालिका क्षेत्रात असून हा रोड एज्युकेशन झोन म्हणून ओळखला जातो. तिकडे मोठमोठ्या युनिव्हर्सिटी, महाविद्यालय असून प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. इथं अनेक आड अपघात होतात आणि त्या अपघातामध्ये तरुण तरुणींचा बळी घे जातो. अनेक वेळा महानगरपालिकेला निवेदन दिले, पण त्यांनी फक्त शाब्दिक तोंडी आश्वासने दिले आणि पिंपळगावच्या बऱ्याच रोडवर खड्डे पडलेले आहे आणि त्या खड्डे अत्यंत दुर्लक्षित म्हणून त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
त्र्यंबक रोड
आणि या खड्ड्यांच्या बाबतीत फक्त लोकप्रतिनिधीमध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून आलेले ते फक्त नावापुरते आलेले, पण दशरथ आप्पा पाटील ज्यांना खरोखर शहराची कणवळ आहे, शहराबद्दल अस्तित्व आहे, त्या व्यक्तीनं सर्वे केला, सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. तरी आपण पुन्हा विनंती करतो का ह्या तुम्ही काहीतरी आंदोलन स्वरूपामध्ये या nashik शहर हे धार्मिक शहर आहे, इथं पूर्ण भारतामधून लोक येतात, त्यातल्या त्या त्र्यंबक रोड हे हे बारावड एक पवित्र ज्योतिर्लिंग आहे, इथं प्रचंड गर्दी असते, पण ह्या रोडची दु अवस्था अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्याला जबाबदार फक्त nashik महानगरपालिकेचं प्रशासन आहे. तरी या प्रश्नाला प्रशासनानं लवकरात लवकर याची नोंद घ्यावी.
केली दत्त स्टॉप पासून तर हा ते आशीर्वाद नगर पर्यंत प्रत्येक ठिकाणी एवढे खड्डे आहे, चुकवता चुकवता जर तिकडून फोर व्हीलर पण यायला लागले, कारण इकडे ट्रान्सपोर्टचं मोठं ऑफिस आहे, कंटिन्यू मोठ्या मोठ्या गाड्या येत आहेत आणि त्या गाड्यांमुळे जे जाणारे लोक आहेत किंवा लेडीज ज्या टू व्हीलर चालवतात त्यांना जर खड्डा पुढं आला तर त्यांना थोडंसं टर्न मारावं लागतं, तर त्या ठिकाणी अपघात होण्याची मोठी शक्यता आहे. परंतु याच्याकडे कोणीही लक्ष दिलं जात नाही. फक्त येतात, बघतात आणि त्या ठिकाणी फक्त असा मुरुम टाकून दिला जातो. तो किती वेळ राहणार आहे? जास्तीत जास्त एक पाऊस आला तर सगळं वाहून जातं. आहे तसं जैसे ते तसेच खड्डे राहतात, काही याच्यामध्ये फरक पडत नाही.
इथं गुडघ्या एवढं चिक राहायला आलेली आहे, सगळे टॅक्स भरता, घरपट्टी भरता, मग रस्त्याची दुरावस्था काय? इथं लहान मुलं शाळेत वगैरे जातात, त्यांना अक्षरशः चालता येत नाही, त्यांना उचलून न्यावं लागतं. इथं गुडघ्या एवढलं पाणी होतं, आता हे दोन तीन दिवस पाऊस झाला त्यामुळे दोन तीन लेडीज पडल्या, ॲक्सिडेंट झालेले या रोडला, इतके खड्डे झाले. आणि आता हे बाद आपले महापौर, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील यांनी येऊन पाहणी केली. इथले जे नगरसेवक आहेत ते सुद्धा इथं कधी आलेले नाही. त्यांनी सगळे मतं मागायला येतात, हे मागायला येतात, ते मागायला येतात, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. अक्षरशः जिथे खेडेगावामध्ये लोकांना खायला नाही आहे तिथं चांगले चांगले रस्ते, मग इथं तर सगळे टॅक्स भरतो आम्ही, सगळ्या गोष्टी. इथं एवढी पब्लिक राहायला आली, सगळे घरं बांधता पहिले टॅक्स घेता, नळाचं पाण्याचे बिलं घेता, लाईट बिलं घेता, मग तुम्ही रस्ते का बरं द्यायला नाही पाहिजे? रस्त्याकडे का लक्ष नका तुम्ही चांगलं करू, लेकिन इथं काहीतरी टाकायला तर पाहिजे. रस्त्याची खूप दुरावस्था आहे इथं.
एक आज जेसीबी आलं ना, जेसीबी पावडच दिसत होतं
खड्ड्यामुळे.
हा, खड्ड्यामध्ये
गाडीवाले पडले ना, गाडीवाले बाईक बाईक पडली आहे ना इथं, बाई त्या बाई पोरगी पडली इथं.
गाडीवाले पडले, ते खड्ड्या कळत नाही ना, पाण्यामुळे खड्डे कळत नाही, त्यामुळे ते ॲक्सिडेंट झाले. बरीच आता हे सोनोग्राफी
दवाखाना.
रोज अपघात होता, रोज अपघात होता. पाण्यामुळे काही कळत नाही. बस बघा किती आलो
दोन तीन
अस्तित्व जे आहे ते तरी आता टोल
पण या ठिकाणी प्रशासन लागू आहे ना आता.
ते प्रशासनाला जाग येत नाही. प्रशासनाचा गणपती बाप्पा बसलेले काय
काय करणार
आणि कुठं
तर मग आहे कोण ऐकायला तयार
हे गवत बघितलं, सगळे गवत झाले, सगळे झाले, डेंग्यू वाढली, कोणी लक्ष द्यायला तयार.
प्रशासनाला आपण काय आव्हान करणार या माध्यमातून?
यामध्ये काय तर प्रशासनाला आम्ही हेच म्हणतो का द्या लक्ष, तर आता एवढा जनतेचा कर घेता, तर जनतेच्या करामधून तुम्ही सुविधा द्या.
लक्ष दुसरं काय काय
सुविधा जर देत नाही तर हा पैसा जातो कुठं? शासन पाहिजे. नगरसेवक ते देतात, ते नगरसेवक जर तुमचा अंकुश आहे ना. आता
भाग सांग परिसराचं नाव.
कृष्णनगर परिसरामध्ये आम्ही आता बोलतोय, बऱ्याच दिवसापासून इथे खड्डे, प्रशासनाकडे बऱ्याच वेळोवेळी तक्रारी केली असतात, पण लक्ष देत नाही. आणि सामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणे कोणावर त्रास सहन करावा लागतो.
दिवसापासून खड्डे, फार त्रास होतो येणार जाणार. एक दोन बाया सुद्धा लेडीज पडून गेले इथं मागे. हा ऍक्सिडेंट, दोनदा ऍक्सिडेंट झाला.
इथं खड्ड्यामुळे त्यांचं ते पाय फ्रॅक्चर झाला डायरेक्ट, जोरात आलं होतं. आणि या टर्नला पण दिसत नाही, ते या खड्ड्यामुळे भरपूर प्रॉब्लेम होतो.
एक बाईचा सुद्धा पाय
सर्व पिंपळगाव बहुला ग्रामस्थ इथे जमलेलो आहे. आम्हाला या रस्त्याच्या प्रचंड अशा
खांडकी रोड पिंपळगाव बहुला.
कुठं जोडेल ते सांग.
आम्ही इथे भरपूर दिवसापासून बरेच नगरपालिकेत पण निवेदन वगैरे देऊन झालेले आहे. दोन वर्षापासून प्रतीक्षा करतोय, पण कुठल्याही प्रकारची सुधारणा इथे होत नाहीये. विद्यार्थ्यांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रचंड अशी अडचण होते. इथे इकडे हा रस्ता देखील या नाल्यामध्ये खचलेला आहे. त्या दिवशी आता म्हणजे तो दोन चार दिवसांपूर्वी इकडे एक गाडी सुद्धा अक्षरशः या नाल्यामध्ये गेली होती रस्ता धा ढासळल्यामुळे. आणि त्या तिकडे तिकडचं भाजी मार्केटमुळे तिकडे प्र ट्रॅफिक जाम होत असल्यामुळे बरीचशी गर्दी अशी इकडनं या रस्त्याने ये जाव कर करत असते. परंतु इकडे इथं व्यवस्थित रस्ता नसल्यामुळे
कुठे जातो हा रस्ता ते सांग. तिथून त्र्यंबक रोडहून
हा रस्ता त्र्यंबक रोडवरून इकडे अशोकनगर, भाजी मार्केट, विश्वासनगर या अशा या विभागाला, श्रमिक नगरला कनेक्टिव्हिटी असल्यामुळे प्रचंड अशी ये जाऊ या रस्त्याने असते. पण कुठल्याही प्रकारचे कुठले अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी सुद्धा याकडे लक्ष देत नाहीये. तरी त्यावर नगरपालिका काहीतरी त्वरित ॲक्शन घेईल आणि आमच्या सर्वांची जी काही अड अडीअडचणी आहे रस्त्याच्या त्या दूर दूर करण्यात येतील लवकर, अशी मी
रस्ते
हा रस्ता हा रस्ता चांगला व्हावा म्हणून आपण काही मंत्रालय वारी केली होती.
हो केली होती ना. आम्ही सर्वांनी निवेदन पण दिले होतं.
एक आठ नऊ महिन्यापूर्वी वारी केलेली आहे.
आठ नऊ महिन्यापूर्वी मंत्रालयात पण तिकडे पण निवेदन दिलेलं होतं.
का केली तुम्ही शेती द्यायला तयार आहे का नाही का ते सांग.
हो, त्यांना योग्य योग्य मोबदला मिळत नसल्यामुळे आणि राजकारणी लोक त्यांचे काही बिल्डर लोबी त्यांच्याबरोबर काही संगनमतामुळे हा त्यांचा त्यांना मोबदला न मिळाल्यामुळे शेतकऱ्यां शेतकऱ्यांना ते योग्य पैसे देण्यास तयार नाहीये. परंतु बिल्डर लोकांना भरपूर पैसे देतात, कारण ते त्यांना कमिशन देतात. मग माझी अशी विनंती का नगरपालिकेने शेतकऱ्यांना योग्य प्रमाणात मोबदला द्यावा आणि बाजारभावापेक्षा प्रमाणे मोबदला द्यावा आणि तेव्हा ते शेतकरी तयार होतील ते रस्ता त्यांना द्यायला.
बाजारभाव बाजारभाव
आणि त्यानंतर तो शंभर फुटी पण रोड मंजूर होईल. तो रोड मंजूर झाल्यानंतर तिकडची जी अशोकनगर भाजी मार्केटकडे जी ट्रॅफिक जाम होते ती त्या त्या एकदम सुरळीत तो रस्ता होऊन जाईल.
बरोबर.
कारण जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के विभाग या रस्त्याने इकडे कनेक्टिव्हिटी होऊन जाईल.
स्नेहस्ताच्या काळात
आप्पाच्या काळात असं नव्हतं काय. आप्पा त्या टायमाला महापौर होते तेव्हा एकदम आप्पा सकाळी सहा वाजता घराच्या बाहेर निघायचे. आप्पाला मी एकदम लहानपणापासून ओळखतो एकदम, म्हणजे मी शाळेत जायचो शिवाजीनगरला, आप्पाचं काम म्हणजे काम होतं. महापालिकाची हातरून जायची आप्पाच्या नावाने. आता आता पहा नाशिकची काय परिस्थिती झाली आपल्या शहराची.
हा कुठला परिसर आहे? हे परिसर का काय?
अंबड लिंक रोडचा आहे. इकडे तीन चार ऍक्सिडेंट पण झालेले आहे आणि इकडे खड्डे पण एक महिना च्या पुढे झाले. काम केले होते ना, आता थोडा माती आम्ही टाकली, ते टाकले पण ते दगडे बिगडे आपण स्वतः टाकलेले. तीन चार गाड्या इकडे फसले होते.
म्हणजे स्वतः यांनी स्वतः
हे गड गड्डे बिड्डे आहे ना, हे काय आहे, दगडे टाकलेले, गट्टू बिट्टू सगळे आपणच टाकलेले.
म्हणजे महापालिका
महापालिकेला तुम्ही सांगितलंय का?
हा नाही सांगितलं
महापालिकेला सांगितलं होतं?
म्हणजे महापालिका.
आले होते.
महापालिकेचे डोळे थोडे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.